नमस्कार. अर्जुन आणि सायली हे सुभेदारांच्या घराच्या बाहेर तंबू ठोकून राहत असतात. सकाळी सायली लवकर उठून अंघोळ करून तुळशीची पूजा करत असते आणि ती देवाची गाणी म्हणत असते. आता तिच्या आवाजाने सर्व सुभेदार उठतात आणि बाहेर येतात आणि बघतात तर काय, सायली ही तुळशीची पूजा करत आहे आणि तिच्याकडे बघतच राहतात. तोपर्यंत अर्जुन देखील अंघोळ करून तुळशीची पूजा करायला तिथे येतो आणि सायलीच्या बाजूला उभा राहतो आणि तोही पूजा करत असतो आणि तो सगळ्या सुभेदारांकडे बघत असतो. आणि त्यानंतर अस्मिता म्हणते, चला घरात, यांना काय बघत बसायचं, आणि सर्वच घरात येतात. अश्विन म्हणतो, आज मी छान झोपणार होतो, किती दिवसांनी आज मी उशिरा उठणार होतो, पण या सायलीने सगळी वाट लावली माझ्या झोपेची. अस्मिता म्हणते, नाहीतर काय, मी सुद्धा आज आराम करणार होते तर यांनी सकाळी सकाळीच उठवून ठेवलं मला. काय करायचं यांचं, असं किती दिवस यांना इथे राहून द्यायचं. तेव्हा पूर्णाजी म्हणते, नाहीतर काय, उगाच आपल्या बाहेर तंबू ठोकून राहिले आहेत. तेव्हा अश्विन म्हणतो, आता नाही, आता आपण हा त्रास नाही सहन करायचा. आपण सहन केलं ना की ती लोकं अति करणार, जास्त करणार, आपल्याला जास्त त्रास देणार, त्यामुळे आपण आता सहन नाही करायचं. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, मग तू काय करणार आहेस अश्विन? अश्विन म्हणतो, त्यांनी जो तंबू बांधला आहे ना तोच मी आता तोडून टाकणार आहे. म्हणजे तंबूच नसेल तर ते इथे राहणार नाही, त्यांचं काय ते सगळं सामान आहे ते सगळं अस्ताव्यस्त करून टाकतो, म्हणजे बरोबर इथून निघून जातील, म्हणजे ती लोकं आपल्याला त्रास देणार नाही. कारण दादाला तर समजावून काहीच फायदा नाहीये, तो उलटच बोलणार. मग अर्जुन आणि सायली तयार होऊन बाहेर जायला निघतात. दोघेही बाहेर जातात. तोपर्यंत अश्विन येतो आणि सगळा तंबू तोडून टाकतो, सगळं तिथलं सामान अस्ताव्यस्त करून टाकतो आणि आपल्या घरात जाऊन बसतो. थोड्या वेळाने अर्जुन सायली येतात आणि बघतात तर काय, तंबू नसतो, तोडलेला असतो, सगळं अस्ताव्यस्त करून टाकलेलं असतं. ते बघून अर्जुनला मोठा धक्काच बसतो. सायली तर हादरून जाते की हे कोणी केलं असेल, आपल्या घरात येऊन हे असं करण्याची कोणाची हिंमत झाली, प्रियाने केलं असेल असं. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, हो केलं असेल, प्रिया ना काही करू शकते, कारण तिचं लग्न मोडलं आहे ना, ती असं करूच शकते. तेव्हा सायली म्हणते, पण मला नाही वाटत प्रिया इथे येईल म्हणून आता. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग कोणी केलं असेल? आणि अर्जुन जोरजोरात अस्मिताला आका मारतो, अस्मिता अस्मिता. तेव्हा अस्मिता बाहेर येते आणि म्हणते, काय झालं रे, कशाला बोंबलतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली आमचा तंबू तोडण्याची? तेव्हा अस्मिता म्हणते, ए मी नाही काही केलंय, अश्विनने तोडला आहे तुमचा तंबू. आता मात्र अश्विनचं नाव ऐकताच अर्जुनच्या तळपायची आग मस्तकात जाते. अर्जुन डायरेक्ट घरात येतो आणि अश्विनला चांगला चोप चोप चोपतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली आमच्या घराला हात लावायची? तंबू असला म्हणून काय झालं, ते आमचं घर होतं, आम्ही तिथे राहत होतो ना, मग तू आमचं घर तोडलंस कसं? काय गरज होती तुला आमचं घर तोडायची? नाही, मग मी आता घरातच येणार. असं म्हणून अर्जुन आणि सायली आता डायरेक्ट सुभेदारांच्या घरातच राहायला येतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.